सद्गुण निर्माण झाला पाहिजे आणि तो दया नावाचा गुण माझ्याकडे अखंड राहिला पाहिजे, याच्याकरता कोणाचा प्रयत्न नाही. मला वाटतं सद्गुणांना आपल्या अंतःकरणात प्रगट करण्याकरता, सद्गुण अखंड टिकण्याकरता प्रयत्न दिसत नाही. कधी कधी 10-5 मिनिटाचं वैराग्य झालं ना, त्याच्यावर आम्ही खुश होणारी माणसं आहे. विठ्ठल विठ्ठल. एखाद्या व्यक्तीला सहज चालता चालता आम्ही क्षमा केलं की त्याच्यावर समाधान मानणारी माणसं आहे. आणि पुन्हा हो वर्षानुवर्ष आम्ही तेच उदाहरण देतो, तुम्हाला माहिती का मी त्याला क्षमा केलं, तुम्हाला माहिती की मी त्याला क्षमा केलं. हो म्हणजे
एकदा नालो गंगत तीनदा बसलो सांगत.
हा हा एकदा नालो गंगत आणि तीनदा बसलो सांगत, असं आहे नाही का? हा, एकदा गंगे स्नान करायचं आणि तीनदा सांगत बसायचं, असंच आहे आपलं नाही का? हो हा म्हणी हो नाही का? असंच आहे आपलं. अरे संतांनी आयुष्यभर दयेला सांभाळलं महाराज, आयुष्यभर क्षमा गुण सांभाळला, आयुष्यभर क्षमेचं दर्शन आहे, आयुष्यभर दयेचं दर्शन आहे, आयुष्यभर शांतीचं दर्शन आहे. पण कुठेही स्वमुखाने माझ्याकडे शांती आहे, माझ्याकडे दया आहे, मी क्षमा केली असं कुठेही उहापोहा केलेलं दिसत नाही. विठ्ठल विठ्ठल. हे संत त्याच कारणाने झाले, हे त्यांच्याकडे आहे म्हणून. का हो, काही साधकांना वाटलं तुकोबारायचं चरित्र वाचलं त्यांनी, तुकोबारायची ती अवस्था पाहिली, त्यांनाही वाटलं अंतःकरणामध्ये आपण पण संत झालं पाहिजे, आपल्याला पण संतपणा मिळाला पाहिजे, आपल्याला पण संताची अवस्था निर्माण झाली पाहिजे. कधी कधी काय असतं, हो मनुष्यानाम सहस्रेषु जरी म्हटलं आपण, हजारोमध्ये एखादा का होईना पण असतोच. तुकोबारायांना पाहिल्यानंतर तुकोबारायासारखं व्हावं वाटतं काहींना, हो एखादा का असेना पण वाटतं कधी कधी. ज्ञानोबारायांना पाहिलं की ज्ञानोबाराय व्हावं वाटतं पहा. हो परमार्थामध्ये असेही साधक आहेत की ते ज्ञानोबारायांसारखं जगतात, तुकोबारायांसारखं जगतात. आजही आपल्या संस्थेमध्ये जर पाहिले तर खूप मंडळी आहेत, हो मोठे माऊलीसारखी असतील, हो आता काल आपण तुम्ही ज्यांचं आपण ज्यांना श्रीफळ दिलं, मग अशी मंडळी आहेत की ती जगण्याचा प्रयत्न करतात, हो तसं राहण्याचा प्रयत्न करतात. हो आणि काल कंठाळे सर बोललेच पहा, हो जरी बनशी बाबा नाही होता आलं तर बाबाचे का होईना आपण झालो पाहिजे. नाही बाबा होता येणार, नाही तुकोबाराय होता येणार, पण कमीत कमी तुकोबाराय सारखं थोडं थोडं तरी जगण्याचा प्रयत्न करणारी साधक आजही आहेत. हो म्हणून अशा काही साधकांना वाटलं की आम्हाला पण त्या संत अवस्थेला प्राप्त व्हायचे, आम्हालाही संतत्व मिळालं पाहिजे, आम्ही संत या अवस्थेला प्राप्त झालो पाहिजे. पण का हो, संत होण्याकरता कोणत्या संस्थेत जावं, संत होण्याकरता काय लागतंय, संत होण्याकरता कुठून आणायचं ते, संतांची लक्षणं कुठून आणायची? तुकोबारायांना विचारलं का हो महाराज, आम्हाला संत होण्याची धारणा आहे, इच्छा आहे, आम्हाला संत होण्याकरता आम्ही काय केलं पाहिजे, संत होण्याकरता लागणारी लक्षणं कुठे मिळतात, तुम्ही काही देऊ शकतात का, अन्य कुठे मिळतात का, त्याचा आम्हाला पत्ता देता का? महाराजांनी सांगितलं असं आहे, संत होण्याकरता जी जी लक्षणं लागतात, संत होण्याकरता जी जी संत गुण लागतात, ती सर्वची सर्व सद्गुण कुठेही भेटत नाही, कुठेही भेटत नाही. हो तो संतांच्या ठिकाणी असलेला संतपणा कुठेही भेटत नाही. कुठे कुठे भेटत नाही तर काही ठिकाणांचा नाम निर्देश तुकोबाराय पहिल्या चरणात.